वाल्मिकार म्हणतो अच्छा ते परळीचे वाल्मिकांना का हो ते हो हो ते काहीतरी बाळाविषयी काहीतरी पोस्ट केली होती तुम्ही हा ते अण्णा ते म्हणजे गायब येते आठ दिवस झालं मी आमचे माग बोलणं झालं होतं आठ दिवसापूर्वी तर तेव्हापासून ते मी हे केलं त्यांना कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला पण ते काय गायबच आहेत म्हणजे मी सगळी माहिती घेतली त्या दिवशी त्यांच्या शाळेतल्या एका शिक्षकांचे वडील वारले होते गावाकडं त्यांच्या मातीला ते तिथे नव्हते आणि बरेच म्हणजे माहिती घेऊनच हे सगळं केलं आणि ते ऍक्च्युली नाही अण्णा ते ऍडमिट वगैरे नाही येते मी माहिती काढली त्यांची त्यांनी जाताना खूप जोरात जोरात मला भांडून वगैरे गेले ते आता ते ऍडमिटच काही विषय मला बोलताना ते अशी बोलून गेलेत की मी मुंबईला राष्ट्रवादी भवनमध्ये चाललोय मी तर ता ता था था, मी तशी ही माहिती घेतली अण्णा तर त्याच्यामध्ये काय ते मला ती पण समोर खोटी माहिती आली त्याच्यावर एकच कन्क्लुजन घेतलं की हे काय आहे नेमकं कुठं काय आहे तर मी त्यांच्या घरच्यांशी पण कॉन्टॅक्ट केला तर घरच्यांना पण म्हणजे नाही समजायला की ते कुठं गेले फक्त काय आहे ते एवढं माहिती आता त्यांचे घरचे त्याच्यावर आंथरून पांघरून घालते तर मग त्याच्यामुळे मी असं केलं अण्णा म्हणजे मार्ग काढावं लागेल ना ते पोस्टिट करणार अण्णा ते पोस्ट डिलीट करायचं काही नाही पण मी त्यांना म्हणजे मला असं करण्यामध्ये खर तर काही इंटरेस्ट नाहीये पण ते माझ्यावर खूप घाणेरडे आरोप लावतात मला तर चार तुम्हाला मागचं काही माहिती का नाही मला सांगता नाही येणार पण मी सांगू का थोडंसं म्हणजे तुम्हाला हा तर ते म्हणजे गेले चार वर्षांपूर्वीचं आमचं लग्न झालं होतं तर तेव्हा म्हणजे काही कारणास्त मला बाहेर काढलेलं आहे मला नीट मानवत नाही ड्रिंक वगैरे हाण मारण सगळे प्रकार माझ्यासोबत केले त्यांनी आणि ह्याच्यामध्ये त्याची आई त्याची बहीण प्रामुख्यानं सा, म्हणजे त्याला हां सामील आहेत ह्याच्यामध्ये त्याला पाठिंबा या सगळ्यांचा त्याचे वडील सुद्धा ह्याच्यामध्ये सामील आहेत सगळे आणि मला त्यांनी टाकून दिलंय माझं बाळ पोटत असताना मला खाली करा बोलले माझे सासरी येऊन त्यांनी पाच मिटिंग घेतल्या माझ्या बाळाला दोन वर्ष झालं त्यांनी एक रुपयाची सुद्धा मदत नाही केलेली येत नाही तर माझ्या वाढदिवसाला बोलवलं मी बाळाच्या खूप या म्हणून माझ्या हसबंडला पण मी जोडले की तुम्ही या बोलले असं तसं ते आले नाहीत त्यांची बहीण कोणीच कोणीच जीव देत नाही मला बाहेर काढलं काहीच कारण नाही तर मग हे प्रकरण एवढं टोकाला गेलं की मी त्यांना म्हणले आता माझ्याकडे काही उपयोजीच साधन नाही ना काहीच नाही yeah. माझ्या वडिलांवर कर्ज आहे यांना माझे वडील अजून कर्ज फिरतात माझ्या लग्नाचं हुंडा घेतला यांनी यांना काय कमी आहे यांनी हुंडा घेतला माझ्या वडिलांकडनं मेण लग्नाच्या दिवशी माझ्या वडिलांना ब्लॅकमेल केला यांनी मेन लग्नाच्या दिवशी पाच लाख रुपये उचकवले यांनी आणि ती एक मुलगी आहे बघा ती काय होती बिनवडे म्हणून मला इकडे आणून घातल्यापासून ती मुलगीच धरली आता मी त्या मुलीशी लग्न करायचे काय मला अंदाज आम्हाला माहित नाही पण त्या मुलीशी काही करायच्या पूर्वी मला एकदा मोकळ तर करणं लागतंय नावा त्याचे बहीण भावाची संबंध येतो बहीण भावाचे संबंध अशी कशी असू शकते म्हणजे मी जगात काय मी बहीण भाऊ नाही का पहिल्यांदा त्याची सख्या बहिणी आहे का त्याच्या सख्या बहिणीसोबत मी बोलते त्या सख्या बहिणीला सोडून हे काय नवीन प्रकार आहे त्यापुरीला त्या कार्यक्रमामध्ये किती डोक्यावर मिळवलं त्या कोरोनाच्या काळामध्ये तिच्यासोबत पोस्ट का मला मला म्हणतो ती पोरगी मला मदत करते अरे मी तुझ्या सखेल आहे ना बरोबर हा त्या पुरीला डोक्यावर घेतलं मरणाचं मी त्याला म्हणलं ती पोरगी सोडून दे आणि ती चांगली नाही ती पोरगी तिच्या घरच्या गैरसमज आहे ते बहीण भावासारखे विषय तू बाकीचा काही विषय राहील अहो काही जरी असलं तरी पण तिला असं फोकस लावणं सारखं तिच्यासोबत राहणं तिच्यामुळे आमची लाईफ डिस्टर्ब राहिली ना ना तिच्याशी लग्न करायचंय का तुम्ही विचारा एकदा तुला तिच्याशी लग्न करायचंय का एवढी कशामुळे हो पाहिजे तुला ती डॉक्टर अण्णा तुम्हाला सांगते मी ते पैशामागचे लोक आहेत तुम्हाला सांगते मी जरी तुमच्या जवळ जरी येत असला ना मी आज एक गोष्ट क्लिअर करते तेव्हा असून तुमच्या सोबत किंवा नसून मला माहित नाही माझा नवरा पण तुम्हाला सांगतो माझा नवरा तुमचे पैसे पाणी बघून मागे कधी बांगर फक्त पैशाला पैसे राहत आपले लोक आणि तुमच्यावर काय प्रेम आहे काही श्रद्धा आहे म्हणून ते कधीच मागे पोर घेतलं माय बाबाचा विचार करू लागत पण ते चांगलं पोर घेते अण्णा ते चांगलं असतं तर त्यांनी मला नांदवलं असतं आणि मग तू राजकारणात उतरला असतं ह्याला म्हणते चांगल्यापणाचं लक्षण त्याच्या आई वडील सुद्धा मला असं पोट देत नाहीत अण्णा मी छोटे मोठे जॉब करते गुगलचे त्याच्या ऑनलाईन घरी बसून मला हा माझे सासू सासरे आणि माझे नवरा मला एक रुपयाची मदत नाही मी अभ्यास करून मार्क कर मिळवले तर हे कधी म्हणून सुद्धा नाहीत आमच्या संस्थेवर घेऊन आम्ही घेतो तुला म्हणून लग्न करताना बोली केली होती म्हणून मी लग्न केलेलं आहे मला वाटलं नोकरी तरी भेटन चला बाकीचं नाही काही भेटलं तरी पण हा आणि लेकराला माझ्या लेकराला सुद्धा आजपर्यंत ड्रेस नाही लेकराला माझ्या लेकराला बघायला नाही आला हे आणि म्हणे काही काहीच मदत नाही केली गेल्या महिन्यात त्याचं जावळ काढायचं राहिलं जावळ सुद्धा काढायचं म्हणली मी जावळ सुद्धा काढली ना बड्डे होता माझ्या लेकराच्या मागच्या महिन्यात लेकराच्या बड्डेला सुद्धा नाही आला हे माझ्या तुम्ही म्हणतात ना हे पोस्ट हे हे मी हे करायला यांनीच मला मजबूर केलंय यांना कसं असतंय त्याला केरियर आहे भविष्य त्याला असल्या गोष्टीचं थोडं हे होत चार चौकात गेल्यावर थोडी खाली बंद घालायची पाळी ती मी मी म्हणले होते लास्ट टाइम म्हणजे लास्ट आठवड्यामध्ये मी माझे सासरे आले होते मी त्यांना स्पष्ट बोलले होते मला माझं द्या माझ्या लेकराचं द्या नाहीतर मला नांदायला घेऊन जा मी तुम्हाला सांगते अण्णा मी नांदायला तयार आहे मी आत्ता पण नांदायला येते पण यांना का नांदायचं नाही माहिती का यांचे काहीतरी प्रॉपर्टीची लफडी मॅटर येतं आणि हे ह्याला आहे का ह्याला कोळींचे नाद येत ह्याला हे आला बाहेर जातो आता मला नाही मला सांगता नाही येणार हे बाहेर कुठं गेलाय कोणासोबत गेलाय पण समज करू नका इथे पुण्याला दवाखान्यात ऍडमिट मग तुम्ही काय करा ना त्याला मान लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर तुझ्या बायकोला पोस्ट डिलीट करते मी मला माझं मी पहिला जण मान ना तुम्ही मध्ये करून तुम्ही मध्ये माझ्या साईड मी या कुठे लोक आहेत अण्णा हे माझी सत्तेची ऐकायला तुम्ही मला बहिणी सारखी ते भावासारखे दोघांच्या बदलीच मी बाजूत काही एखादी तुमची बी घेणार बहीण त्याची पण घेणार नाही मला माहिती आहे तुम्ही तुम्ही मला साथ द्या तुम्ही चुकीच्या माणसाला साथ देऊ शकत नाहीत हे मला पण माहिती आम्हाला पण माझं काही मी टाळलं तर लागेल ना माझं काहीतरी द्यावं लागेल त्याला म्हणले मी मी माझ्या सासरांना पण बोलले त्या दिवशी त्यांना रिस्पेक्ट दिला मी घरी आले तरी एवढं होऊन सुद्धा मी माझ्या आवडल्याने संस्कार खूप चांगले केलेत माझ्यावर एवढं झाले त्यांच्या बहिणींनी माझं उद्ध्वस्त केलं तरी पण मी त्यांना बोलले माझं मला काहीतरी द्या माझ्या हिशा वाटायचं द्या मला माझ्या लेकरासाठी द्या मला करा माझ्या सासरीला मी एवढं सुद्धा म्हणलंय की नाही का पप्पा मला घेऊन तुम्ही मी तुमच्या आडुशाला नानते नाहीये माझ्या आहे नाना जास्त पाडा पडवती माझ्या सासू सासऱ्यांना असं ना पण मी त्या घरात राहिलेली आहे मला ती त्यांची परिस्थिती माहिती आहे ते हानमार मार मला त्यांची वागणूक चांगली नाही आणि सगळे आरोप माझ्यावर लावतेत मला खूप घाणेरडा आरोप करतो माझा नवरा मला चरित्रावर बोलतो सारखं जे की मी नाहीचे मला हे सहन नाही झालं सगळं हे मला स्वतः चरित्र्यावर बोलून आणि दुसरीकडं हे स्वतः तसं घाण वागतो no. मी नाही वागत अण्णा हा मी तुम्ही सांगा मी कसं वागायचं तुम्ही सांगा मी याच्या तुम्ही मार्ग कसा काढायचा ते मी त्याला बोलतो त्याला बोलून तुम्हाला फोन करतो तर मला वाटतं ते पोस्ट डिलीट करा एकदा त्याला बोलतो ते काय म्हणतो मी तुम्हाला फोन करतो नाही तर तुम्हाला लाईनवर घेऊन तुम्ही बोला मला मला माझं तर बघायला लागेल ना माझं काय माझं काय मी पोस्ट डिलीट करते हे तुमची बाजू झाली अण्णा म्हणजे आता तुम्ही त्यांची बाजू झाली किंवा तुमची झाली माझं काय नाही त्याला बोलतो लाईनवर घेतो तुम्हाला त्याला ताई ते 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 खाली बघायचं विषय होत एक जणात राहत नाही ते दहा जणांकडे जाते तर हो, मी मी हे अंदारच सांगितलं होतं आधी तुम्ही त्यांना विचारू शकता मी बोलले होते की पुढे मी असं करू शकते त्याच्या आत तुम्ही माझं काहीतरी मिटवा त्यांनी खूप लहान त्यांना काय वाटतंय माहिती का, का? माझे वडील एक सामान्य शिक्षक आहेत आणि हे काय करू शकते आमच्या समोर आम्ही खूप मोठे आहेत मग मला कसं पण त्यांनी घवासोबत किडा रगडेला त्यांना वाटलं समाजात असे लोक आहेत पण तसं नसतं ना शेवटी मला माझं अस्तित्व आहे माझा मुलगा ऑफिसला शिवसाहेबांना कुठला विषय अरे ते होणार आहे बेटा मी आहे उद्या तीन वाजता कलेक्टर ऑफिसला आहे सगळे करून घेतो ठीक आहे मी करून घेतो देवीस मी बेटा तुला पाच मिनिटात फोन करू हो हो चालेल बोलली मी सुशील बोलवलं हा हा अण्णा तर ते माझ्यावर ते आरोप करतो आणि सगळ्या गोष्टी मला त्यांना त्यांना जर मिटवायचं असेल तर त्यांना मिटवा मी नांदायला आज पण तयार आहे नांदवायला नाही म्हणले तर पुढे काय नाही असं कसं अण्णा म्हणजे तुम्ही बोलून बघा ना तरी पण म्हणजे एकदा नाही म्हणलं असेल तर ते म्हणा प्रॉपर्टी नको आणलू अशी खुशी मी घेतो ना आरदिक प्रॉपर्टी टाकवा ना संस्था टाक आणि मला काय त्या दिवशी म्हणले होते सीआर द्यायचे तर चांगली गोष्ट आहे ना मग मला तर प्रॉपर्टी बोलणं झालं का तुमचं काय पैसा बद्दल याच्या नाही बोलणं झालं ना तर ते बोलले होते आपण बसू आणि तुला किती सी आर पाहिजे ते मला माग पण त्यांचं कसं असेल प्लॅनिंग असते तर मी म्हणलं आपण बसून बोलू तर हे काय असं अशी कार सांगता मला असं काय नाही दीदी ते असं नाही नाही अण्णा तो गायब वगैरे म्हणजे ऍडमिट वगैरे नाहीये पुण्याला तो जाताना कचकच मला भांडून गेलाय काहीच नाही शिवे देऊन गेलाय घाण गान घाण आरोप करून गेलाय तो माझ्यावर आणि मला स्वतःला त्याने चरित्रावर आरोप करतो मला ही सगळ्यात जास्त लागणारी गोष्ट आहे गेल्या वेळेस माहितीये का तुम्हाला सांगू आता माझं माझ्या भावासारखे अण्णा तुम्ही सांगू नयेत त्या गोष्टी खूप घाण आरोप केले तर मी मला मराव असं वाटलं अण्णा मी म्हणजे माझ्या घरच्यांनी मला अडवलं माझ्या लेकरा लाईनच ला। ती राहिली हो अण्णा ह्याला काहीच नाही म्हणजे ह्यांना काहीच नाही माझ्या मम्मी म्हणते ना माझं जाऊ द्या माझ्या लेकराचं सुद्धा यांना काहीच नाही पडलं माझ्या लेकराचं तोंड सुद्धा बघायला नाही आम्ही ती आजी मंदरी ती साल तीन संक्रांतीच्या दिवशी जी जाती ना विधवाबा यांची हे करायला तिने स्वतः मला विधवा आयुष्य दिले माझ्या सासूने मला एका पण संक्रांतीला त्या सासू म्हणणारीने साडी घेतली नाही मी जेव्हा म्हणते ना तेव्हा मला म्हणते तू विकारासारखी आम्हाला साडी काय मागतेस एका साडीहून मी गेले का हो यांचे जवळ जावता जाणार ना जायला पाणी भेटणार एका साडीहून गेले का मी विचार बरं तू तुझ्या बायकोला लास्ट टाइम आणि तुझ्या लेकराला तू तुकडे तुझ्या बायकोला साडी कधी घेतलेली आहेस म्हणून नाही नांदवायचं म्हणजे काय मला वाऱ्यावर सोडायचं का नाही नांदायची तर का yeah. नांदू ना ना मी yeah. तर आज पण आयला तयार आहे बघा अण्णा मी तुमची बहीण आहे तुम्हाला सांगते मी मी काय कशी मुलगी नाही की म्हणजे दुसरं लग्न आणते तसं अजिबात नाही मी कधी पण नांदायला तयार आहे मला तुम्ही आज अर्धा अर्ध्या रात्री म्हणलात ताई तुला जावं लागेल नांदायला तर मी जाईल मग शेवटी ते माहीत जर म्हणलेत तुम्ही समजून सांगा तरी पण नाही ऐकलं तर मग ते अर्ध प्रॉपर्टीचा हिस्सा वाटा मी सरकते बाजूला बोलतो माझी एक विनंती होती भाऊ म्हणून ती पोस्ट डिलीट केली त्याला ओवर लाईव्ह दोघांना मी करते यांना पण माझी पण तुम्हाला एक बाई म्हणून रिक्वेस्ट आहे की नाही का तुम्ही त्याला जिथं आहेस पुण्यात हॉस्पिटलला आहेस ना तर तू लाईव्ह लोकेशन तुझं शेअर कर मला त्याने लाईव्ह लोकेशन शेअर केलं तर मी आत्ता पोस्ट तुमच्या म्हणण्यानुसार डिलीट करायला तयार आहे चालतंय बोलतो तुम्हाला वाटलं कॉन्फरन्सवर घेतो तुम्हाला फोन करू ते हो चालेल चालेल हो हो झाला लेकरू चांगलं ले हो हो चांगले चांगले आणखे तुम्ही माझ्या माय बाप्पा सारखे मध्ये अण्णा आणि तुम्हीच काहीतरी करा तर आम्ही सगळ्यांसमोर हात पसरून दमले आता माझ्या लेकरासाठी तरी अण्णा तुमच्या मी पाया पडते चालतं ताई त्याला बोलून तुम्हाला फोन करूयापासून हो हो